नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणात पराभव किती जीवाला लागतो बघा. तो पराभव म्हणजे आता आपल्याला किमान 5 वर्ष तरी सत्तेची छडी हातात धरता येणार नाही, तो तामझाम नसणार आहे आणि हुकूम सोडता येणार नाही. त्याहीपेक्षा सत्तेची फळं जी असतात ती चाखायला मिळणार नाहीत याबद्दलची ती चिडचिड असते. आणि ही चिडचिड गेल्या आठवडाभरापासून आपण राज्यामध्ये बघतोय. निकाल लागल्याच्या दिवसापासून, त्या क्षणापासून महाविकास आघाडीचा हा थैथयाट चालू आहे. त्यात कोणी मागं नाही, त्यातही अगदी स्पर्धा लागलेली आहे. असो, विषय सांगायचा हा आहे की ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महायुतीवर टीका करत असताना जनादेशाचा मान ठेवता आलेला नाही, अजून सरकार बनलेलं नाही असं म्हटलेलं आहे. आता हे कोण बोलतंय तर ज्येष्ठ नेते शरद पवार. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जर आपल्याला आठवत असेल तर या राज्यातल्या जनतेनं स्पष्ट जनादेश कुणाच्या बाजूनं दिलेला होता, त्या जनादेशाचा अपमान कसा झाला हे महाराष्ट्रानंच नाही तर पूर्ण देशानं बघितलेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यावेळची अखंड शिवसेना यांनी निवडणूक एकत्र लढवलेली होती. राज्याच्या जनतेनं याच युतीला स्पष्ट बहुमत दिलेलं होतं. पण या बहुमताचं कसं मातेरं झालं आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार कसं स्थापन झालं, त्याचं नेतृत्व कोण करत होतं हे अजून महाराष्ट्रातली जनता विसरलेली नाही. ज्यांनी जनादेशालाच किंमत दिली नाही काडीची, सरळ सरळ जनादेशाचा अपमान केला, त्यांनी जनादेशाचा अपमान ही महायुती करतीये असं बोलतात. त्याचा अर्थ काय तर आपण हरलोय, जनतेनं आपल्याला नाकारलेलं आहे, खड्यासारखं बाजूला केलेलं आहे, हे अजून पटतच नाही किंवा माहीत असून देखील मन तयार होत नाही. त्यामुळे ही सगळी चिडचिड चालू आहे. निवडणूक हरल्यापासून EVM machine आणि निवडणूक आयोग यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. आज तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांना या प्रकरणात ओढलेलं आहे. म्हणजे या सगळ्या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांना काय करू आणि काय नको असं झालेलं आहे. सत्ता चुकून माकून आली असती तर काय केलं असतं देव जाणे. तर आपण बोलत होतो ते जनादेशाचा मान अपमान या नाट्यावर. संगीत मान अपमान नाटक हे आपल्याला माहिती आहे, पण राजकारणामध्ये सुद्धा असं एक नाटक जन्माला आलेलं होतं ते 2019मध्ये. फार काळ ते चाललं नाही, 2.5 वर्षातच या नाटकाला गाशा गुंडाळावा लागला, कारण त्यातल्या भूमिका कसदार नव्हत्या. मुळात ते नाटकच तयार करण्यात आलेलं होतं. ओढून ताणून केलेला प्रकार, कुठलीही गोष्ट दीर्घकाळ चालत नाही, हा निसर्गाचा नियम आहे. आणि इथं तर जनादेशाचा विषय होता. स्पष्ट जनादेश युतीच्या बाजूनं असताना जनादेश झुगारून लोकांच्या मताचा अपमान करून आपण सरकार बनवलं.
हे बहुधा नेहमीप्रमाणे शरद पवार विसरलेले दिसतात. त्यामुळं ते आज महायुतीला दूषणं देत आहेत. सत्ता महायुतीची येणार ही तर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि आता तीन पक्षाची आघाडी म्हटल्यानंतर चर्चा तर होतच असते. व्यवस्थित सरकार बनवलं जाणार आहे. त्यात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे. त्यामुळं मुख्यमंत्रीसुद्धा भारतीय जनता पक्षाचा होणार हे पण निश्चित आहे. त्यात देवाभाऊशिवाय दुसरं नाव समोर कुठं नसल्यामुळं महाविकास आघाडीकडून सतत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ही मळमळ बाहेर पडतीये. कारण 2014 ते 2019 या 5 वर्षातला देवाभाऊंचा कारभार सगळ्यांनी बघितलेला आहे. नुसता बघितला नाही तर तो अनुभवलेला सुद्धा आहे. मागे एकदा एका वर्तमानपत्राच्या मुलाखतीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक गोष्ट बोलून दाखवलेली होती, जर 2019ला पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आमचे पक्ष शिल्लक राहतील का नाही अशी परिस्थिती झाली असती, असं त्यांनी अगदी स्पष्टपणानं रेकॉर्डवर सांगितलेलं आहे. आज त्याचीच चिंता लागलेली आहे. त्यामुळं रोज नवीन काहीतरी हत्यार बाहेर काढायचं आणि लोकांच्यात पुड्या सोडून संभ्रम निर्माण करायचा, याच उद्देशानं महाविकास आघाडीचे नेते रोज माध्यमांपुढे बोलतायत. त्याचा काही परिणाम सामान्य मतदारावर अजिबात होणार नाही. त्याचं कारण असं आहे की याच सामान्य मतदारांनी या सरकारची निवड केलेली आहे आणि काहीही झालं तरी या खेपेला दगाफटका होऊ नये याची काळजीसुद्धा याच सुज्ञ मतदारांनी घेतलेली आहे. काळजी इतकी घेतली आहे की विरोधी पक्षनेतासुद्धा महाविकास आघाडीमधल्या एखाद्या पक्षाचा होऊ नये याची इतकी काळजी त्यांनी घेतलेली आहे. इतकेच आमदार त्यांनी निवडून दिलेले आहेत. खरं तर रोज उठून यावर आपापल्या पक्षातील नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या बैठका या महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी घेतल्या पाहिजेत. कुठं आपली चूक झाली, निवडणुकीमध्ये काय नेमकं चुकलं, का मुख्यमंत्री पदाच्या मोहासाठी पाडापाडीचं राजकारण झालं, याबद्दल या नेत्यांनी चिंतन मनन करायची आवश्यकता आहे. महायुतीचा मुख्यमंत्री ठरत नाही त्याबद्दल बोलून काहीही उपयोग नाही, कारण तो महायुतीचा प्रश्न आहे. आणि अगदी काळजी वाहू मुख्यमंत्रीसुद्धा या राज्याला आहेतच. सरकारनं राज्य काही वाऱ्यावर सोडलेलं नाही, त्यापेक्षा प्रमुख म्हणून राज्यपाल पण आहेतच. त्यामुळे यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. महायुतीमध्ये व्यवस्थित ताळमेळ आहे. उलट जनादेशाचा अपमान करून जे सरकार 2019मध्ये स्थापन झालेलं त्यावेळेला किती वेळ लागलेला होता, निर्णयच होत नव्हता, कितीतरी दिवस आमदार हॉटेलमध्ये ठेवण्याची वेळ महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आलेली होती, हे इथं विसरता येणार नाही. आजची 1 तारीख गेलेली आहे. 5 तारखेला या सरकारचा अगदी दिमाखदार शपथविधी सोहळा हा मुंबईतल्या आझाद मैदानावर होणार आहे आणि राज्याला स्थिर सरकारसुद्धा मिळणार आहे. केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचं सरकार असल्यामुळं राज्याच्या विकासाचा अश्वमेध हा असाच सुसाट धावणार आहे, हे मात्र नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा.
शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.